लग्नाचा विचार करताय, जोडीदार निवडताय, तर मग एक गोष्ट लक्षात ठेवा, हा माणूस तुमचा रूममेट होणार आहे, हाऊसमेट नाही. तुमचं संपूर्ण आयुष्य तुम्हाला त्याच्यासोबत शेअर करायचं आहे. एक बेडरूम, एक बाथरूम, एक AC, त्याच्या सवयी, त्याचं वागणं, त्याचे मूड स्विंग्स, त्याचं स्ट्रगल, हे सगळं तुम्हाला ॲज it is स्वीकारायला येतं का हे स्वतःला विचारून पहा. आता आहे तसा ठीक आहे, पण लग्नानंतर तो बदलेल या भ्रमात राहू नका. कोणत्याही नात्यात समोरच्या व्यक्तीमध्ये बदल करणं ही पद्धत फार काळ टिकत नाही. खरं नातं म्हणजे समोरच्याला जसं तो आहे तसं स्वीकारणं, समजून घेणं, समजून सांगणं आणि परस्पर सहकार्यानं जगणं. जगातला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे तुमचा जोडीदाराची निवड करणं. हा निर्णय तुमच्या संपूर्ण आयुष्यावर प्रभाव टाकतो. तुमचं यश असेल, समाजातला सन्मान असेल, आत्मविश्वास असेल, तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य असेल, तुमचं आयुष्य किती समाधानी असेल, तुमची मुलं कशा वातावरणात वाढतील, हे सगळं त्या एका व्यक्तीवर अवलंबून असतं आणि त्याला साथ देणाऱ्या तुमच्यावर देखील. तुमचा जोडीदार म्हणजे को-फाउंडर असतो. एकतर तो तुमच्या स्वप्नांमध्ये गुंतवणूक करेल किंवा तुमचा आत्मविश्वास मोडून टाकेल. म्हणूनच जोडीदार निवडताना एक प्रश्न स्वतःला विचारा, मी या व्यक्तीसोबत आयुष्य शेअर करू शकतो का? आयुष्य शेअर करू शकते का? उत्तर जर हो येत असेल तर पुढे जा, नसेल तर थांबा, थोडा विचार करा आणि मग निर्णय घ्या. लग्न किंवा जोडीदार निवडीबाबत मनात संभ्रम असेल किंवा योग्य मार्गदर्शन हवे असेल तर माझ्या पेड काउन्सिलिंग सेशन बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा किंवा Call करा 8010093939 या क्रमांकावर.